गटारीचं चुकीचं काम थांबल्यानं मुख्याधिकारी बापट यांच्याकडून स्थानिकांना दमदाटी, स्थानिकांचा आरोप. वैभव मोरेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांच्या मनमानी कारभाराविरुद्ध पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहन करण्याचा इशारा. साईबाबा मंदिर येथील भद्रकाली कॉर्नर ते माळीनगर जाणाऱ्या रस्त्यावर नव्यानं बनवलेले गटाराचं काम हे चुकीच्या पद्धतीनं झाल्याचं स्थानिकांनी नगरपालिका प्रशासनाला दाखवून दिले. या संदर्भात परिसरातील नागरिकांनी नव्यानं झालेल्या गटाराचं काम हे जुन्या नाल्यापासून वर असल्याने नुकताच झालेल्या पावसामध्ये परिसरातील नागरिकांच्या घरात गटाराचं पाणी शिरले. त्यामुळे या परिसरातील नागरिकांकडून पालिका प्रशासनाला या संदर्भात तक्रार करून कळवलं. मात्र तरीही पालिकेनं दुर्लक्ष केले व हे गटाराचं काम रेटून उरकले असल्याचा आरोप ॲडव्होकेट वैभव मोरे यांनी केला आहे. सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांच्या या मनमानी कारभाराविरोधात ॲडव्होकेट वैभव मोरे यांनी पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहन करण्याचा इशारा जिल्हा प्रशासनाला दिला आहे. नेमकं काय म्हणतात वैभव मोरे, पाहूयात. स्थानिकांनी केलेल्या आरोपासंदर्भात पालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांच्याशी संपर्क केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही.
अं, नेमका हा प्रश्न आहे, काय सांगा?
नमस्कार, मी ॲडव्होकेट वैभव मोरे. सर्वे नंबर पाचसाठी बापट साहेबांनी अ, भद्रकाली कॉर्नर ते माळीनगरच्या प्लॉटपर्यंतच्या कामासाठी, ड्रेनेज आणि रस्त्याच्या कामासाठी अ, दीड कोटी रुपयाचा अ, निधी मंजूर केलेला क- केलेला होता. सदरचं काम करत असताना सदरचं काम एकदम व्यवस्थित चाललेलं, पण जगतापनगरमधली काही सामाजिक कार्यकर्ते आले आणि म्हणले की आमची पण लाईन ह्याला जोडा. पण सदरचं काम ड्रेनेजचं पूर्ण झाल्यानंतर ही लोकं मागं लागली. मग आता ते जगतापनगर या सामाजिक कार्यकर्त्याच्या दबावाला बळी पडून बापट साहेबांनी पहिली वर्क ऑर्डर काढल्यानंतर परत दुसरी वर्क ऑर्डर क त- ती काढली. आता साहेब, मला एक सांगा की जर अ, एखाद्या लाईनची कॅपॅसिटी जर पन्नास घराची असेल तर त्यात शंभर घराचं पाणी सोडून चा चालेल का? तर नाही चालणार. आता आपण नगरपालिकेकडे जेव्हा एखादे प्लॅन सँक्शनला टाकतो तेव्हा नगरपालिका काय म्हणते की तुमच्या घरापुढचा रस्ता किती मीटरचा आहे त्याच्यावरती तुमचा एफ एस आय ठरतो. तसंच साहेब, ही ड्रेनेजची जी पाईप आहे त्या ड्रेनेजच्या पाईपचं पण का क- काही प प- फॉर्म्युले ठरलेले आहेत. ड्रेनेजच्या पाईपची साईज कशी ठरवतात तर लोकसंख्या आणि भविष्यातील जी होणारी वाढ आहे त्याच्यावरती ड्रेनेजच्या पाईपची साईज ठरवतात. मग आता जी बापट साहेबांनी साईज आम्हाला दिलेली आहे ती एकदम व्यवस्थित दिलेली आहे. मग आता याच्यामध्ये काय राहतं की ही साईज ठरवताना पुढील वर वीस ते तीस वर्षात किती लोकसंख्या वाढेल ह्याच्यावर ती साईज ठरवली जाते. त्यानंतर पाईप डिझाईनचा जो पिरियड असतो तो वीस ते तीस वर्षाचा असतो साहेब. मग त्या सर्वे नंबर पाचमध्ये भविष्यात किती लोकसंख्या वाढणार ह्याच्यावरती पाईपचे डिझाईन ठरलेली असते आणि वीस ते तीस वर्ष त्या पाईपची लाईफ असते. त्याच्यानंतर आता ह्याला पण काहीतरी फॉर्म्युला ठरला आहे की प्रति व्यक्ती दिवसाला किती पाणी वापरतं साहेब. आता प्रति व्यक्ती दिवसाला कमीत कमी एकशे पस्तीस ते दीडशे लिटर पाणी वापरतं साहेब. मग आता हे जर पाणी वापरत असेल तर ह्यावरून सांडपाणी सिवेज तयार होतं. मग आता हे कसं ठरवतात तर त्यासाठी पण ह्या इंजिनियर लोकांचा प प तो फॉर्म्युला आहे. मग आता ह्याच्यानंतर काय राहतं की मॅक्झिमम पीक पिरियड पण ठरवला जातो. मग आता दिवसभर प ड्रेनेजच्या लाईनमध्ये पाणी काही येत नाही. मग प पाणी कधी येतं? सकाळी आणि संध्याकाळी येतं. मग आता हे कसं ठरवतात तर सर्व लोक एकाच वेळी काही प पाणी वापरत नाहीत, प पाणी वाप पाणी वापरत नाहीत, परंतु संध्याकाळी जास्त सकाळी आणि संध्याकाळी पाण्याचा वापर साहेब जास्त होतो. मग आता ह्याच्यामध्ये त्यासाठी पण पीक फॉर्म्युला आहे. मग आता ह्याच्यामध्ये जे आता आम्हाला बापट साहेबांनी ड्रेनेजची लाईन टाकलेली आहे ती भविष्याचा विचार करून त्यांनी एकदम व्यवस्थित टाकलेली आहे. मग आता आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही जगताप नगरची सोय करत असताना तुम्ही सर्वे नंबर पाचमधील नागरिकांची गैरसोय का करताय साहेब? आता भविष्यात जर त्यांचं जर पाणी साहेब या ठिकाणी जर जोडलं तर आमची घरं आमच्या घराचं बांधकाम जे आहे ते पंधरा ते वीस वर्षापूर्वीचं आहे, तर ते जर पाणी आमच्या इकडे जर आलं साहेब तर आमची घरं ही पाण्याखाली जाणार आहेत. आता त्याच्यामध्ये दुसरं काय आहे की अजून आमच्या भागाची डेव्हलपमेंट होती का तर होती. आमच्या भागामध्ये भाडेकरूंची स भाडेकरूंची स संख्या जास्त आहे. याच्यामध्ये सर्वे नंबर पाचमध्ये संग्राम बर्गे यांची शंभर ते दीडशे फ्लॅटची स्कीम होणार आहे. मग आता ती शंभर दीडशे फ्लॅटची स्कीम जर झाली मग अजून पण तिथं पाणी वाढणार आहे. मग आता त्याच्यामध्ये काय झालं की ह्या सामाजिक कार्यकर्त्यांनी काय केलं की संग्राम बर्गेंना हाताशी धरलं, तिथले लोखंडे म्हणून नाही त्यांनी तो संग्राम बर्गेंना जेवीसाठी प्लॉट दिलेला, त्यांच्याकडून ती एन ओ सी घेतली. आता त्याच्यामध्ये का संग्राम बर्गेंना एन ओ सी का दिली हे आम्हाला पण न सुटलेलं कोड आहे. मग संग्राम ब बर्गेने असं का केलं तर भविष्याच्या दृष्टीने साहेब पावसाळा आणि हे जे आता आमच्या भागाची लोकसंख्या आहे ते हिशोबाने जी पाईपलाईन टाकलेली आहे ती एकदम व्यवस्थित टाकलेली आहे. प्रशासनाला माझं एवढंच सांगणं आहे की तुम्ही जगताप नगरचं पाणी कृपया याच्यामध्ये सोडू नका. येणाऱ्या पंधरा ऑगस्टला दादा मी आत्मदहनाचा इशारा दिला आहे का तर भविष्यामध्ये पाण्यात मरण्यापेक्षा असं मेलेलं मी कधीही प पसंत करेल. त्यामुळे प्रशासनाला माझी हात जोडून विनंती की या ठिकाणी तुम्ही ते जगताप नगरचं पाणी सोडू नका. स्थानिक लोकप्रतिनिधींना पण माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे आहे की तुम्ही आमच्या जे जनभावनेचा आदर ठेवून जे जे म्हणजे लोकांचं काय म्हणणं आहे हे पण तुम्ही विचार करा आणि त्या ठिकाणी जगताप नगरचं पाणी तुम्ही जोडू नका. जगताप नगरच्या पाण्याला सेपरेट तिकडून प्रोव्हिजन आहे. बापट साहेबांनी आम्हाला त्यावेळेला सांगितलं की आता आमच्या आमची लाईन जोडत असताना बापट साहेब आम्हाला काय म्हणले की जगताप नगरच्या पाण्याचा वकील साहेब इकडे काही विषय नाही आहे, त्यांचं पाणी आम्ही तिकडून सेपरेट काढणार आहे, पण काही ठराविक लोकांच्या फायद्यासाठी ठराविक लोकांच्या इमले तिथं उभे राहणार आहे, त्यांच्या यासाठी आमचा नाहक बळी या ठिकाणी साहेब हे, हे दिला जात आहे साहेब.
तर तुमचं नाव?
माझं नाव सागर गड्डे.
काय विषय नेमका?
विषय हा गटारीचाच विषय आहे. ह्याच्या आधी तीन वर्षापूर्वी जे गटार केलं होतं ते मोडून परत ह्यांनी तिकडलं वरचं पाणी आणण्यासाठी हे नवीन गटार तयार करून ते सगळं म्हणजे वाटच लावून टाकल्यागत केलेलं आहे. इथं आमचं जे रिटर्न आउटलेटचं जे आहे ते पाणी खाली झाले, त्यांची पाईपीचं काम आहे हे वर झाले. त्यांना सांगितलेलं आम्ही त्यावेळेला की पाईप खाली घ्या, तर त्यांनी काय म्हटलं, नाही तुम्हाला पाहिजे तसं आम्ही करून देतो. इथं साबळे साहेब आलते, त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला सांगितलेलं की ह्यांना जसं पाहिजे तसं करून द्या. तर कॉन्ट्रॅक्टरांनी ठीक आहे म्हटलं त्यावेळेला. त्यानंतर त्यांनी ख इथला खड्डा खणायला सुरुवात केली आणि मुरुम लागला म्हणून लगेच त्यांनी थांबवलं तिथं आणि लगेच पाईप टाकली त्यांनी. आता आमचा आउटलेट झाला आहे खाली आणि ती पाईप झाल्यावर भविष्यात आता ह्यांनी करून देतो म्हणून ही पाईप फोडून घेतलेली, ही फोडून तशीच ठेवली आहे पाईप. याचं काही नाही. आमच्या इथं लहान मुलं आहेत, खेळत असतात, उद्या पडलं पाय मोडला काय झालं तर याची जबाबदारी कोण घेणार?
या संदर्भात तुम्ही प्रशासनाकडे गेलाय का नाही?
हो, साबळे साहेबांना सांगितलेलं की साबळे साहेब काय म्हणले, साबळे साहेब म्हणले आम्ही काय तुम्हाला जसं पाहिजे तसं करून देतो.
बर, मग आता काय म्हण
त्यानंतर अजून साबळे साहेब इथं आलेले नाहीत. जवळ
मुख्याधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे यावर?
ते काय लक्षच देईना झालेत ना. ते साबळे साहेबांना पाठवतात आणि फोनवर बोलणं असतं, झालं एवढंच. याच्या व्यतिरिक्त ते लक्ष देत नाहीत. बापट साहेबांना सुद्धा सांगितलेलं आहे हे सगळं, पण बापट साहेब लक्षच देत नाहीत.
काय म्हणणं आहे? काय म्हणतात?
ते धमकावतात आणि काय करतात ते
धमकावतायत म्हणजे
काय तुमच्यावर शासकीय कामात अडथळा आणला म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल करू शकतो म्हणतात ते.
का मग?
आता काय यांना काय उत्तर, साहेब आहेत ना ते, त्यांना आपण काय उत्तर देऊ शकतो?
म्हणजे का तुमचा गुन्हा दाखल का करण्यात?
हेच की असं चुकीचं काम केलं आम्ही दाखवतोय ना, त्याच्यामुळं
बर, मग आता काय तुमची जिल्हा प्रशासनाकडे मागणी काय?
हे आमची काय हे आम्हाला कसंही करून व्यवस्थित करून द्या बस, आमचं काय नाही, नाहीतर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू. ते आम्हाला असं वाटतं की आम्ही त्रिशंकूमध्ये होतो ते चांगलं होतं, हे असली काही होत नव्हतं ते बरं होतं, आमचं आम्ही तरी करत होतो. हे आता प्रशासनाकडे गेल्यात, घरफाळं आमची पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये आम्ही घरफाळं भरलेत. मग कशासाठी भरले आम्ही? हे निव्वळ असा खेळ चालल्यागत चाललंय. आता हे दीड दोन महिने झाला असं पडू नये साहेब, काय करायचं याचं?
हां.
सर्वे नंबर पाचमधलं भद्रकाली कॉर्नर ते माळीनगरच्या प्लॉटपर्यंत जे काम चालू आहे ते काम करत असताना नगरपालिकेचा अजब भोंगळ कारभार कसा आहे, त्रुटी काय काय आहेत ते तुम्हाला मी दाखवतो. आता आपण जर पाहिलं तर अंतर्गत कॉलनीतनं येणारं हा चेंबर आहे आणि ह्या चेंबरला झाकण त्यांनी के केवढं टाकलेलं आहे ते आपण बघूया. आपल्याला मी उघडून दाखवतो की अंतर्गत कॉलनीतनं जे पाणी आलेलं आहे त्याचे आउटलेट आपण बघा आणि साई मंदिराकडून जे प जी मोठी पाईप येते त्याचे आउटलेट बघा. आता आम्हाला असं अपेक्षित होतं की वरनं येणारा पाण्याचा लोंढा हा प्रचंड मोठा असतो, पावसाचं या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात येतं, ओढा वाहिल्यासारखं पाणी या ठिकाणी येत असतं. तर आमची नगरपालिका विनंती होती की तुम्ही इथनं पाणी काढ,
हे पाणी उलट यांच्या घरात फिरतंय.
मग आमची नगरपालिकेला विनंती होती की इथं इथं तुम्ही जोडताय की नाही तर इथनं लेवल अजून तुम्ही खाली जावा. साबळे साहेब हो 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 म्हणले, आमच्याकडून आमच्या घरासमोरचं पाणी निघतोपर्यंत काम होतोपर्यंत गोड गोड बोलले आणि आता नगरपालिका आमचं काही काय ऐकत नाही. नगरपालिका दामडून दा या ठिकाणी क, क काम करण्याचा प्रयत्न करत आहे. सामान्य लोकांचं नगरपालिका काही ऐकत नाही आणि प्रशासक जे बसलेले आहेत ते तर कुणाचंही काही ऐकत नाहीत. प्रशासक हे ह्या हातावरचं त्या हातावर करण्यात एक नंबरचे एक्सपर्ट आहेत. आता या ठिकाणी चेंबरची साईज आणि चेंबरचं झाकण आपण बघावं, म्हणजे हे जे इंजिनियर जे आहेत हे नक्की कोणत्या शाळेत आणि कोणत्या कॉलेजमध्ये शिकलेत या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य नागरिकाला प प्रश्न पडतोय दादा. आता या ठिकाणी अजून एक मी तुम्हाला आपल्याला सा सांगू इच्छितो की आम्ही प सुरुवातीला त्रिशंकू भागात होतो, पण आता नगरपालिका भागात गेल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आमच्या भागाचा चेहरा मोहरा ब बदलेल, पण या ठिकाणी आम्ही नगरपालिका टॅक्स पे करतोय. मग टॅक्स पे करत असताना हे आमच्या पैशातनं सदरचं काम होतंय, पण आता हे जे काम होतंय ते आपण कोणत्या क्वालिटीचं आणि कसं होतंय हे आता इथं आपण आप आपण पाहिलं तर ल लक्षात येईल. म्हणजे या ठिकाणी चेंबरची साईज झाली मोठी आणि झाकणी साईज झाली छोटी. आता या ठिकाणी वरनं हा जो रस्ता दिसतो हा जो रस्ता दिसतो भद्रकालीपासून ते माळीनगरच्या प प्लॉटपर्यंत, माळीनगरच्या प्लॉटपासून ओढ्याच्या पाण्यासारखा लोंढा येतो या ठिकाणी. मग नगरपालिका आम्ही काय म्हणतो की आमची घरं जी आहेत जुनी आहेत, रस्त्याच्या लेवलला आलीत तर जे पाणी येतं आहे ते ह्याच्यामधून जे येते हे होईल, प्रॉपर जाईल असं आमचं त्यांना म्हणणं आहे. म्हणजे चुकीच्या पद्धतीने काम झाले त्याचा त्रास आम्हाला या ठिकाणी होणार आहे.
काय वाटतंय, पालिकेने कारवाई कशा पद्धतीने केली पाहिजे का प्रशासन कारवाई करत नाहीत, काय नेमकं काय?
हे मोबाईल कोणाचा आहे?
आता याच्यामध्ये दादा काय झालंय की प्रशासकच हे सध्या नगरपालिकेचे मालक झालेले आहेत. या ठिकाणी मी अनेकदा बापट साहेबांना भेटलो, बापट साहेबांना माझी विनंती रूपी मी अर्ज केले त्यांना त्यांना मी सांगितले की बापट साहेब असं नका करू, आपण जो सुरुवातीला जे काम मंजूर केलेलं आहे तेवढंच आपण काम आपण व्यवस्थित करूया. ते काम करत असताना या कामामध्ये कधीही कुठल्याही प्रकारचा अडथळा आला नाही. पण ज्यानंतर जगतापनगरमधील काही लोकांनी त्यांच्या स्वार्थासाठी जे ज्या ड्रेनेजचं पाणी सोडण्याचा जो निर्णय घेतला त्याच्या तेव्हापासून हे काम चालू बंद चालू बंद ह्या ह्याच्यात होत आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की आताचे जे मुख्याधिकारी आहेत त्यांचा मनमानी कारभार आहे आणि ठेकेदारांच्या फायद्याची कामं सध्या पालिकेत सुरू आहेत, तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्के दादा.
या ठिकाणी मुख्याधिकारी जे आहेत ते कुणाचंही ऐकत नाहीत. आपण जर एखादे त्यांना सु सुचवाय गेलो की आता हे माझं घर आहे, घरासमोर अ, ति तिथं खांब आहे, डी पी आहे, डी पी शिफ्ट करा, अ, खांब शिफ्ट करून तो तो तुम्ही रस्ता करा, त्यासाठी आमच्याकडे फंड नाहीत. पण ह्यांच्याकडे फंड आहे. अ, ह्यांच्याकडे एक अ, फंड कोणत्या कामासाठी आहे? तीन वर्षापूर्वी हा जो नाला दिसतोय, ह्या नाल्याचं काम झालेलं, म्हणजे काही लोकांच्या स्वार्थासाठी परत हा नाला फोडला, परत हा नाला चुकीच्या पद्धतीने तिथं त्यांनी बांधलेला आहे.
नमस्कार, माझं नाव मच्छिंद्र सावंत. आता मी इथंच राहतो म प्रभाग ह्याच्यामध्ये माझ्या घराचं बांधकाम हे सत्याऐंशी सालचं आहे, जे रोड लेवलच्या खूप खाली आहे. आता वरून येणारं जे काही गटर आहे किंवा पाणी आहे ते पावसाळ्यात माझ्या घरात सगळं खालच्या फ्लोअरला सगळं साठत असते. त्याच्यामध्ये बेडकं विरुळ पावसाच्या दिवसात सगळं येतच असतं. आता ह्यांनी जे कंस्ट्रक्शन गटराचं केलेलं आहे त्यांचं म्हणणं एवढंच होतं की फक्त तुमच्यासाठी आम्ही हे गटर करत आहोत. पण आता त्यांचा प्लॅन असा झाला आहे की वरच्या जगतापनगरमधील किंवा गोडोलीमधील ह्यांचं पण पाणी ह्याच गटरला जोडून सोडायचं. जर पाव पुढच्या पावसाळ्यात ज्या वेळेला ह्याच्यात फुल फ्लोमध्ये पाणी येईल त्यावेळेला ते सगळं माझ्या घरातच जाणार आहे. म्हणजे माझा प्रॉब्लेम तर सुटलेलाच नाही आहे, माझी तर गैरसोयच होते. मग तुम्ही हे जे काम केलं होतं तर मग हे गटराची साईज किंवा त्याची डेप्थ ही तुम्ही त्याच वेळेला सगळ्यात जास्त घ्यायला पाहिजे होती, ती तर तुम्ही घेतलेली नाही. आम्हाला थातूर मातूर कारणं सांगून तुम्ही काम सुरू करून घेतलं. जर आम्ही काय बोलायला गेलो तर म्हणतात की तुमच्यावर गुन्हे दाखल करू, सरकारी कामात अडथळा आणताय म्हणून. म्हणजे आम्ही बोलायचं कुणाला, आम्ही आमची व्यथा मांडणार कुणाला?
कोण म्हणतंय गुन्हे दाखल करू?
आता त्यावेळेला साबळे कॉन्ट्रॅक्टर इथं होते, ह्याच कॉर्नरला इथं काम चाललं होतं. आम्ही ओरडून सांगत होतो की लेवल खाली घ्या, तर ते म्हणले आम्हाला आम्ही इंजिनियर आहे, आम्हाला कळतं, तुम्ही आम्हाला कशाला सांगताय. त्यावेळेला बोललो अहो परत पाणी जाईल आमच्या घरातून. आता सत्याऐंशी सालचं बांधकाम आम्ही काय एका दिवसात तर उचलून घेऊ शकत नाही.
मग ही परिस्थिती कधीपासून या व्हायला लागली पाणी तुमच्या घरात?
पाणी तसं पूर्वीपासूनच येते, पूर्वीपासूनच येत होतं, पण त्याच्यानंतर गेली दहा वर्षे येत नव्हतं. पण आता ह्याच पावसाळ्यात ज्या वेळेला त्या गटरचं काम चालू होतं, सगळं पाणी ह्याच्या माझ्या बिल्डिंगमध्ये घुसलेलं. त्याचे व्हिडिओ शूटिंग आणि फुट फोटो काढून मी बापट साहेब आणि साबळे या दोघांनाही पाठवले होते की ही सिच्युएशन आहे. तर त्यावेळेला ते काय म्हणले, ढगफुटीसारखा पाऊस झाला होता, सगळीकडे हीच बोंब आहे, ठीक आहे म्हणलं चला ओके. पण हीच परिस्थिती परतसुद्धा निर्माण होऊ शकते, कारण गटरची कॅपॅसिटी आहे कमी आणि तुम्ही त्याच्यामध्ये पाणी सोडणार आहात जास्त. हा सगळा उताराचा भाग असल्यामुळं गोडोलीपासून सगळं पाणी येणार आहे या गटरात, ते ह्या गटरला झेपणार नाही. हीच आमची मागणी होती की तुम्ही गटरची साईज वाढवा.
मग आता इथून पुढची काय भूमिका आहे?
इथून पुढची भूमिका आता आम्ही बापट साहेबांच्या वारंवार मागं लागलेलो आहे. ते दोन तीन वेळा म्हणले होते येतो, तुमच्या समस्या ऐकतो, पण ते अजून आलेले नाहीत. आता याच्या पुढं आम्ही कुणाकडे जायचं हाच आता आमचा हे प्रश्न निर्माण झाला आहे. आम्ही त्याच्यावरती आता हे करतो की कुणाकडे गेल्यानंतर आपली समस्या सुटू शकेल.